सोलापुरात डीजेच्या तालावर नाचताना तरुणाचा हृदयविकाराच्या झटक्याने दुर्दैवी मृत्यू. अभिषेक बिराजदार असे हृदयविकाराच्या झटक्याने दुर्दैवी मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव. अभिषेक बिराजदार या तरुणाचा मृत्यूच्या काही क्षण अगोदरचा डीजेवर नाचतानाचा व्हिडिओ व्हायरल. तरुण डीजेवर नाचून काही क्षण बाजूला थांबला आणि जागीच मृत्युमुखी पडल्याची माहिती समोर. या निमित्ताने कर्णकर्कश डीजेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर.
अ, सर, सोलापूरमध्ये एका सत्तावीस वर्षीय युवकाला डॉल्बीच्या अति आवाजामुळे हृदयविकाराच्या झटक्याने जीव गमवावा लागला. खरं तर अशा घटना वारंवार होताना पाहायला मिळत आहेत. युवकांमध्ये याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढतंय. या गोष्टी टाळण्यासाठी काय अ, गोष्टी करणं गरजेचं?
नमस्कार. झालेली घटना सर्वप्रथम दुर्दैवी आहे म्हणेन मी. एखाद्या कुठल्याही कर्णकर्कश आवाजाने जर एखाद्याचा मृत्यू होत असेल तर फार मोठा त्याच्यामध्ये आपल्याला अवेअरनेस येणं गरजेचं आहे या गोष्टीबद्दल. डॉल्बी किंवा कुठलाही आवाज, त्याला नॉईज पोल्युशन म्हणतो आपण. नॉईज पोल्युशनचे काही क्रायटेरिया आहेत A C C American College of Cardiology नुसार, त्याच्या रिसर्च झालेल्यानुसार की चाळीस ते ऐंशी डेसिबल, जर चाळीस डेसिबलच्या वर आवाज सुरू झाला किंवा नॉईज पोल्युशन सुरू झालं तर हृदयविकाराला त्याचा घातक राहतात किंवा हृदयविकारासाठी ज्या गोष्टी राहतात त्या पूरक हृदयविकारासाठी राहतात. याचा अर्थ की चाळीस डेसिबलच्या वर तुमचं ठोके वाढायला लागतात, बीपी वाढायला लागतो, तुमचं इंडोथेलियल डिस्फंक्शन मधलं रक्तवाहिन्यांचं आपलं आवरण बिघडायला लागतं, सायकोलॉजिकली स्ट्रेस वाढायला लागतो, मानसिक आरोग्य बिघडतं आणि याचा एक परिणाम की काही वर्षानंतर क्रॉनिकली त्याचं रूपांतर हे मेजर इव्हेंट्समध्ये म्हणजे पॅरालिसिस असेल, हृदयविकार असेल, सडन कार्डियक डेथ असेल, या गोष्टींमध्ये होतं. साधारणतः आत्ताचा जो कार्यकाळ आहे की याच्यामध्ये आपल्याकडे एक ट्रेंड आहे की बाबा जेवढा जास्त आवाज तेवढा जास्त मिरवणूक मोठी, की याच्यामध्ये मग ऐंशी ते हंड्रेड डेसिबल, ऐंशी ते शंभर डेसिबलच्या क्षमतेने आपण जे वाजवले जातात तर याच्यामध्ये अजून तेवढ्याच तीव्रतेने हृदयविकाराचा झटका येतो. याच्यामध्ये काय होतं, अंगात बॉडीमधील हार्मोन्स, ॲड्रेनलिन असेल, कॉर्टिसॉल असेल, हे हार्मोन बॉडीमध्ये सोडले जातात आणि त्याचा परिणाम की सडन तुमचा हृदय ठोके वाढतात, सडन बीपी वाढतो. याबरोबरच मिरवणूक असल्यामुळे पेशंट गुदमरून की त्याच्यामध्ये त्याचा हृदयविकाराचा धोका हा जास्त तीव्र होतो. तर माझं इथं हेच सांगणं आहे की कुठल्याही मिरवणुकीमध्ये जाताना ऍटलिस्ट आवाजाची तीव्रता आपल्याला पाहिजे. आपण जर त्या आवाजाने आपलं बाकीच्या छातीत दुखतंय किंवा बाकीचे ठोके वाढतात हे आपल्याला कळणार नाही, पण आपल्याला हे मात्र कळेल की आपलं मानसिक स्वास्थ्य तिथे बिघडतंय किंवा आपण डिस्टर्ब होतोय. एवढं जरी कळालं तरी आपण तिथून थोडंसं दूर थांबायचं आहे. याचबरोबर हेडफोन असतील, माईक असतील किंवा कानातील काही बोळे असतील, या प्रकारे ऍटलिस्ट आपण आवाजाची तीव्रता कमी करू शकू आणि होणारे इव्हेंट हे याच्यातले आपल्याला टाळता येऊ शकतील.
Loknayak news.